कसं आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या युट्यूब चॅनलमध्ये. सो पुन्हा एकदा म्हणजे यंदाच्या तिसऱ्या वर्षी आपण चाललेलो आहोत Devgad मध्ये. यूथ फोरम आयोजित यंदा देखील ही रांगोळी स्पर्धा भरवलेली आहे आणि खरंच ही खूप मोठी गर्वाची गोष्ट आहे की या रांगोळी स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातनं नाही तर गोवा राज्यातनं देखील स्पर्धक येतात आणि खूप सुंदर रांगोळी त्या ठिकाणी या स्पर्धकांकडनं रेखाटली जाते. तर या सगळ्या रांगोळी दाखवण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओद्वारे करणार आहोत. आता वाजलेत रात्रीचे 10:30. लेट जाण्याचं कारण देखील हेच असतं की सकाळपासून चालू झालेली स्पर्धेमध्ये आता ॲटलिस्ट 50% 60% तरी रांगोळी कंप्लीट झालेली असेल. उद्या सकाळपर्यंत ही स्पर्धा चालणार आहे आणि त्याच्यानंतर प्रदर्शन देखील भरणार आहे. तर याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला देणारच आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण आहोत Devgad सिटीमध्ये. हा Devgadचा मेन रस्ता जो पुढे जामसंडे आणि त्या ठिकाणी जातो, हा मेन रस्ता आणि ह्याला लागूनच शेठ मफतलाल गगलभाई हायस्कूल म्हणजेच शेठ मग हायस्कूल हे हायस्कूल आहे आणि या हायस्कूलच्याच हॉलमध्ये या ठिकाणी ही रांगोळी स्पर्धा भरवली जाते. आज आणि उद्या सकाळपर्यंत ही स्पर्धा आहे आणि मग नंतर 3 दिवस प्रदर्शन असेल. ते 3 दिवस मी काय असतील ते कोणते आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आपल्याबरोबर आपले क्रिएटर मित्र आहेत सगळे आणि ते देखील ह्या सगळ्या गोष्टी कॅप्चर करायला आलेले आहेत. चॅनलची फटाफट नावं सांगा आपल्या.
Manohar Chavan Konkani life, Amresh Kambli, Insta ID Bunty Kambli, Sanket Asolkar, hello,
Insta Insta ID Sanket Asolkar.
Parag Kubal, स्वर्गीय कोकण.
येस, तर हे सगळे क्रिएटर्स आहेत, सगळ्यांचे व्हिडिओ तर तुम्ही बघत असाल. तर ही या लोकांच्या चॅनलवर देखील रांगोळीचे व्हिडिओ रील्स जे काय असतील ते येणार आहेत. आणि आता आपण जाऊया आतमध्ये हॉलमध्ये.
नमस्कार, मी प्रशांत सुवर्णा. गेले 3 वर्ष मी यूथ फोरम Devgad इथे रांगोळीसाठी येतो आहे आणि यावर्षीचा आपला विषय आहे ट्रेडिशन आणि रिलिजन. आणि थोडक्यात मी एक ओडिसाचं कोंध म्हणून एक जमात आहे, जे इयरिंग्स आणि नाकात वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्नामेंट्स घातले जातात, ते अशा त्यांची ओळख आहे. आणि थोडे इंटरेस्टिंग कॅरेक्टर, चेहऱ्यावर गोंदवलेलं पण असतं. तर हे घ्यायचं कारण असं, कारण थोडं पोर्ट्रेट मला इंटरेस्टिंग वाटलं, रिफ्लेक्शन लाईट वगैरे छान होती. आणि Devgad मध्ये येऊन रांगोळी करायची एक वेगळीच मजा आहे, कारण इथे असं मुंबईच्या गजबजमधनं आम्ही थोडं लांब येतो आणि एक कलाकाराला जे हवं असतं, एक शांतता, एक पीस ऑफ माइंड जे आम्ही बाहेर शोधत असतो, ते इकडे Devgad मध्ये आम्हाला येऊन मिळतं.
नक्कीच.
आणि दरवर्षी असंच मला आवडेल इथे यायला. आणि मी प्रयत्न करतो की मी कितीही बिझी असलो तरी मी न चुकवता या कार्यक्रमाला इथे येतो. आणि धन्यवाद, तुम्ही मला बोलायला एक संधी दिली. कलाकार फारसे बिझी असतात कामामध्ये, पण एक असा विरंगुळा हवा असतो मध्येच एक ब्रेक म्हणून तरी ॲटलिस्ट.
बरं,
तर मी धन्यवाद म्हणेन तुम्हाला.
thank you, thank you Prashant. Prashant, तू एक स्वतः जे जे पासआउट स्टुडंट आहेस, कला शिक्षक आहेस आणि सध्या तू प्रसिद्ध आहेस ती गणपती बाप्पाच्या डोळ्याची आखणी करण्यात, जे लेखणी म्हणतात. तर तुला या दोघांमध्ये सोपं किंवा कठीण काय वाटतं? रांगोळी कठीण वाटते की डोळ्याची लेखणी?
मगाशी मी मस्करीत हेच म्हणत होतो की मी सगळे कलाप्रकारच असे निवडतो ज्यामध्ये खूप अंग मेहनत आहे.
<laughs>
जसं गणपतीला पण फार असं चढून 30-32 फुटावरती काम करावं लागतं.
बरं, अगदी.
इथली मेहनत वेगळी आहे, इथे तासन तास एका ठिकाणी बसायला लागतं, प्लस व्हेंटिलेशन नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे 100चे बल्ब आहेत त्याच्या हीटमध्ये सतत घाम, म्हणजे शरीरातनं असंच कितीतरी लिटर पाणी जातं.
नक्कीच.
तर मी फक्त मी नाही म्हणत आहे, माझ्याबरोबर काढणारे जे सगळे माझे मित्र आहेत यांचे डेडिकेशन आहे आणि इतका तास हे बसून जे मेहनत घेतात त्यानंतर ही कलेची अनुभूती तुम्हाला बघायला मिळते.
बरं, बरोबर.
प्रत्यक्ष रांगोळी वाटत नाही, त्याचं कारणच हे आहे की त्याच्यामध्ये तेवढा टाईम इन्व्हेस्टेड आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि तुमच्यासारखी मंडळी इकडे येता, हे अप्रिशिएट करता, त्यामुळे अजून एक पाठबळ मिळतो आम्हाला.
Thank you so much. नक्कीच नक्कीच.
आणि यूथ फोरमसारखं एक मंच आहे जे नवीन कलाकार आहेत किंवा जे माझ्यासारखे कलाकार आहेत ज्यांना ते बोलवतात आणि नवीन आणि काही जुने असे एकत्र काम करतात, ज्याने एक पुढची जी पिढी आहे ती तयार होते.
अगदी.
आणि मला वाटतं त्याहून सुंदर काय नाही आहे की पुढची पिढी तयार होते आणि आपण त्यांना एक वेगळा व्यासपीठ देतो आहे आणि आम्हाला पण नवीन नवीन कामं बघायला मिळतात.
नक्कीच. अगदीच. नक्कीच.
जसं मी नेहमी म्हणतो की आपलं शिकण्याचं वय कधी संपत नाही आणि आपण नवीन जरी असलं कोण तरी त्यांच्याकडनं काहीतरी एक घेणं असतं आपलं, जे आपल्याला कळतं.
बरोबर.
तर हो, एकंदरीत सगळं असं आहे.
नक्कीच. सो तुला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
तर आपल्याबरोबर आणखीन एक युवा रांगोळीकार आहेत. नमस्कार पार्थ, पुन्हा एकदा तुझं स्वागत आहे आपल्या Malvani Life यूट्यूब चॅनलमध्ये. पार्थ स्वतः हा Malvan चा आहे आणि खूप छान कलाकार आहे. अनेक कला त्याच्या हातून घडत असतात, त्यापैकी रांगोळी एक पण म्हणायला हरकत नाही. पार्थ, किती वर्षापासून रांगोळी करतोयस?
नमस्कार. तरी मी आठवीत असल्यापासून.
कितवी?
आठवीत असल्यापासून.
आठवीत असल्यापासून तू ही कला
आता मी सध्या 12वीत आहे.
अच्छा, तू आता सध्या म्हणजे साधारण एक 4 ते 5 वर्ष तू या क्षेत्रामध्ये आहेत रांगोळीच्या. ही कला कोणाकडनं तू अवगत केली? कुठे क्लासेस घेतलेले की?
ही नाही, असं सगळ्यांचं असं यूट्यूबमार्फत किंवा इंस्टाग्राममार्फत सगळ्यांचं बघून असं किंवा स्पर्धेला जाऊन असं.
अच्छा, ओके. म्हणजे अनेक स्पर्धा तू खेळतोयस, या अगोदरही तू खेळलेला आहेस आणि यंदा आता तू ही तिसऱ्यांदा, म्हणजे ही तिसरी वर्ष आहे, तर तू देखील तिसऱ्यांदा भाग घेतलेला आहेस.
हो, हो. हो. हो.
कसं वाटलं तुला इकडचं नियोजन?
इकडचं आयोजन म्हटलं तर एकदम चांगलं आहे. सगळे असे आपल्या माणसासारखे, घरातल्यासारखे करतात. जसं प्रणवदादा, सिद्धेदादा सगळे.
अच्छा, सो तुला नियोजन पण छान वाटलं.
हो.
सो तुला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, माझं नाव तुषार राजेंद्र नवगिरे. मी नाशिकवरून आलेलो आहे. प्रथमच आलेलो आहे इथे.
अच्छा, तुझं देखील स्वागत आहे तुषार Malvani Life यूट्यूब चॅनलमध्ये.
धन्यवाद.
साधारण किती वर्षापासून तू ही रांगोळी करतोयस?
मी तरी 3 एक वर्ष झाले.
अच्छा, या क्षेत्रामध्ये रांगोळी.
हो, या क्षेत्रामध्ये.
या अगोदर तू या स्पर्धा खेळलेला आहेस?
हो, खेळलेलं.
अच्छा, इकडचं नियोजन कसं वाटलं? तू यंदा पहिल्यांदाच?
मला इकडचं नियोजन चांगलं आवडलं, कारण की प्रत्येक ठिकाणी ना थोडंसं नियोजनमध्ये थोडं काहीतरी कमी जाणवते, पण इकडं तसं काही वाटलं नाही.
अच्छा, बरोबर. अच्छा, नक्कीच,
सर्व सुखसोयी आहे आणि मॅनेजमेंट व्यवस्थित आहे. म्हणजे रांगोळी काढायला सुद्धा एकदम मूड येतो आहे.
अगदी.
लाईटीचं नियोजन मस्त आहे, फॅन नाही काही नाही, एकदम छान, एकदम मस्त, खूप छान,
ओके, मग तू सॅटिस्फाय आहे यांच्या नियोजन? बरं, तू नाशिकवरनं आलेलास, कसं वाटलं आमचं कोकण?
एकदम मस्त. पहिल्यांदाच आलो मी खूप Devgad, हो आयुष्यात म्हटलं Devgad Devgad ऐकलेलं होतं खूप, पण पहिल्यांदा आलो, छान वाटलं, मस्त आहे.
अच्छा, आयुष्यात पहिल्यांदा कोकणात आलेलास. नक्कीच. अच्छा, छान वाटलं. सो तुला देखील Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, माझं नाव विलास विजय रहाटे. मी देवरुख रत्नागिरीमधून आलो आहे.
अच्छा
तर माझा इथला सहभाग म्हणजे मी गेल्याच्या गेल्या वर्षी आलो, म्हणजे आदल्या वर्षी इथे आलो होतो स्पर्धेला.
अच्छा,
आणि इथे भाग घेऊन आम्हाला खूप छान वाटतं, कारण या स्पर्धेच्या निमित्ताने आम्ही सगळे रांगोळी कलाकार इथे एकत्र येतो आणि त्यानिमित्ताने आमच्या हातून एक नवीन कलाकृती एक तयार होते.
अगदी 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 बरोबर, नक्कीच नक्कीच.
त्यामुळे
तर आजचा जो रांगोळीचा विषय आहे त्याच्यामध्ये तू काय विषय निवडलास,
तो माझा रांगोळीचा विषय एक आदिवासी महिला म्हणून मी एक हे पोर्ट्रेट करतो आहे.
पोर्ट्रेट करतोयस? आणि साधारण किती वर्षापासून तू ही रांगोळी करतोयस?
रांगोळी मी झाली मला एक 12-13 वर्ष झाली रांगोळी कलेमध्ये आहे.
अच्छा. आणि आता ह्या स्पर्धेला आज सकाळहून सुरुवात झाली, तर साधारण तू किती वाजतापासून सुरुवात केली आहे?
हो. आम्ही साधारण एक 11 वाजता रांगोळीला सुरुवात केली आहे.
11 वाजता.
हो.
म्हणजे आता जवळजवळ नाही ना म्हटलं तरी 12 तास होऊन गेलेले आहेत.
आणि सकाळी एक 6-7 वाजेपर्यंत ती रांगोळी पूर्ण होईल.
6-7 वाजेपर्यंत तू कंप्लीट करशील. तर तुला Malvani Life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, मी समीर अशोक चांदरकर, कलाशिक्षक, वराडकर हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, कट्टा, तालुका Malvan, जिल्हा सिंधुदुर्ग.
गेली 5 वर्ष जेव्हापासून यूथ फोरम जिल्हास्तरीय रांगोळी स्पर्धा सुरू आहे त्या वर्षीपासून मी या ठिकाणी पार्टिसिपेट होतो आहे आणि खरोखरच एक रांगोळी कलाकारांसाठी एक खूप सुंदर व्यासपीठ आहे यूथ फोरमचं. जसं कुणकेश्वर हे एक तीर्थक्षेत्र आहे, तसं हे रांगोळीसाठी मला वाटतं Devgad हे एक आणखीन एक वेगळी ओळख Devgad ची या रांगोळी स्पर्धेमध्ये मुळे होईल असं मला वाटतं. कारण जवळपास नाशिकपासून मुंबईच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी स्पर्धक आलेले आहेत आणि एक सुंदर अनुभव असतो. 2 दिवस हे सर्व महाराष्ट्रातील रांगोळी कलाकारांच्या सहवासात या ठिकाणी घालवायला मिळतात आणि खरोखरच ह्या रंगांची जी उधळण आहे ही या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून होताना दिसते. यावर्षीचा विषय थोडासा वेगळा आहे. दरवर्षी एक वेगळा विषय घेऊन यूथ फोरम येत असतं आणि यावर्षीही एक चॅलेंजिंग विषय त्यांनी मांडलेला आहे, तो म्हणजे पारंपरिक परंपरा आणि धार्मिक असा तो विषय आहे. तसं बघितलं तर भारत हा विविधतेने नटलेला देश आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अनेक जाती धर्माचे लोक आपल्याला आढळतात, पण त्याचबरोबर त्यांची परंपराही वेगळ्या आहेत. मी जो
व्हिडिओ चालू आहे.
या ठिकाणी जी रांगोळी साकारतोय ते एक राजस्थानी कॅरेक्टर आहे आणि या राजस्थानी कॅरेक्टरमध्ये फक्त चेहराच नाही तर तिची जी ड्रेपरी आहे, त्याचे ऑर्नमेंट्स आहेत, तिने जे परिधान केलेलं आहे, <coughs> ओढणी जी आहे, तर त्याच्यावर एवढं जबरदस्त काम आहे की ते म्हणजे रांगोळीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दाखवणं थोडंसं एक चॅलेंज असतं की ज्या ठिकाणी आपण ब्रश रंगाचा वापर करू शकत नाही, फक्त हाताने चिमटीने ते रंग आपल्याला टाकावे लागतात. त्यामुळे असा एखादा कॅरेक्टर टाकणं हे माझ्यासाठी खरोखरच चॅलेंज आहे. आणि <coughs> ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा अशा प्रकारे कलाकारांना प्रोत्साहित करते आणि खूप सुंदर नियोजन म्हणजे महाराष्ट्रामध्ये मी अनेक ठिकाणी <coughs> स्पर्धेला जात असतो, परंतु यूथ फोरमचे जे आयोजन आहे ते खरोखरच कलाकारांना पुन्हा पुन्हा या ठिकाणी येण्यासाठी प्रोत्साहित करतं आणि खूप सुंदर प्रकारे ते या स्पर्धेचं आयोजन करतात, कलाकारांची काळजी घेतात आणि निश्चितपणे प्रत्येक कलाकार हा या ठिकाणी येणारा प्रत्येक कलाकार हा रिकामी हाताने जात नाही, हे या स्पर्धेचं वैशिष्ट्य आहे. काही ना काही घेऊन जातो आणि ही स्पर्धा अशा प्रकारची स्पर्धा मला वाटतं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, इवन प्रत्येक गावामध्ये झाली पाहिजे. कारण आपण सिंधुदुर्गामध्ये राहतो आणि जिथे कलाकारांची खाण आहे, कलाकार बरेच आहेत, परंतु त्यांना व्यासपीठ मात्र तसं उपलब्ध होत नाही. तर अशा प्रकारच्या तालुका स्तरावर जरी एक काही स्पर्धा झाल्या तर नवीन कलाकारांना त्या ठिकाणी व्यासपीठ मिळेल आणि खूप छान छान कलाकृती आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वच महाराष्ट्रातील कलाकारांचं मी सिंधुदुर्गवासीय म्हणून स्वागत करतो आणि निश्चितपणे ही स्पर्धा नेहमीच्या स्पर्धेपेक्षाही वेगळ्या उंचीवर जाईल असं मला वाटतं. धन्यवाद.
नमस्कार, हांव रुद्राजी बोरकर, हांव मडगांव गोंयचो आनी आतां हांगा देवगडान रांगोळी कॉम्पिटिशन चल्लां आनी तितून ही हांव आतां रांगोळी घालता. हांव कलाकार जावन आसा ल्हानपणाच्यान. आमचें आतां कितें चल्लां की आमी हिंदू फॅमिलीन कितें रांगोळी म्हणटा ती चडशी घराची बायलां घालताच आनी तशीच म्हाजी मम्मी घालताली. I think तेन्नाच्यान जेन्ना हांव म्हाज्या ल्हानपणाच्यान मम्मीक पळयतालो न्हू, तेन्नाच्यान I think म्हाका तेजी गोडी लागली आनी तेन्नाच्यान हांव तिका पळयतालो रांगोळी घालतालो आनी मागीर ड्रॉइंगूय बी काडटालो तशें तशें. ओके, सो मागीर even through school artistic competitions बीन आसता, मागीर तशें जाल्यार मागीर गोवा कॉलेज ऑफ आर्ट तितून हांव शिकला from the year 2020, 2017 to 2021. मागीर आतां फ्रिलॅन्सींग चालू आसा म्हाजें, कमिशन वर्क्स बीन आनी रांगोळी कॉम्पिटिशन, आर्टिस्टीक कॉम्पिटिशन्स बीन. सो तशें आनी हे जे आसा इव्हेंट्स बीन आसता तितूंतल्यान आमचे कलाकारांक कितें जाता की आमकां एक प्लॅटफॉर्म मेळटा आपली कला दाखोवपाक. कितें इवन जर प्रायजीस येता वयता तें कांय इम्पोर्टंट आसना, पूण कितें कलाकारांक मातशें कितें आपली कला आसता पळय ते लोकां कडेन पावूं, ओके, तें एक व्यासपीठ म्हणटा तें एक बरें मेळपाक जाय, जे असले इव्हेंट्स बीन आसता ते दिता आनी तेका लागून हय म्हाकाय बी मातशी उमेद आसता न्हू आर्टिस्टीक कितें करपाची. ओके, सो इतलेंच. हय, thank you.
नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
तुमची ओळख जाणून घ्यायला आम्हाला नक्कीच आवडेल.
माझं नाव स्नेहल शिवाजी खोडके शिंपी. मी पुण्यावरून आलेली आहे.
अच्छा, आणि आता यंदाचं या रांगोळी स्पर्धेचं तिसरं वर्ष आहे, तुम्ही किती वेळा या रांगोळी वर्ष?
मी यावेळेस पहिल्यांदाच भाग घेतलेला आहे या स्पर्धेमध्ये.
अच्छा, आणि या स्पर्धेची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
मी 2 वर्षापूर्वी यूट्यूबवर फक्त पाहिलं होतं अशी स्पर्धा होते म्हणून महाराष्ट्रामध्ये राज्यस्तरीय.
अच्छा,
मागच्या वर्षी जेव्हा मी कॉन्टॅक्ट केला तेव्हा सगळे ॲडमिशन फुल झालेले होते. यावर्षी मग मी म्हणजे लक्ष ठेवून होते कधी यायचं, जाहिरात येते की नाही का राज्यस्तरीय स्पर्धा होणार आहे ती.
बरं.
मग यावर्षी मग मी लगेच कॉन्टॅक्ट केला जसं त्यांचं मीटिंग झाली तसं.
यूथ फोरम देवगडने ही स्पर्धा भरवली आहे, तर यांच्या नियोजनाबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप चांगलं नियोजन आहे, एकदम व्यवस्थित, म्हणजे कसली काही अडचणच आली नाही. जेव्हा कॉन्टॅक्ट काही गरज पडली कॉन्टॅक्ट केला की लगेचच फोन रिसीव्ह केलेला आहे त्यांनी.
नक्कीच. तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही पुण्यावरनं आलात, तर कोकणात आल्यावर कसं वाटलं तुम्हाला? कोकणाबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली मी कोकणात सुद्धा पहिल्यांदाच आलेली आहे.
अच्छा.
माझं माहेर अहमदनगरचं आहे.
अच्छा.
कोकणचा माझा कधी संबंधच आला नाही.
अच्छा.
तर मग पहिल्यांदाच खूप खूप छान वाटलं.
मग कसं वाटलं आमचं कोकण? नक्कीच.
जेव्हा येताना ते इथला आभाळ आणि नगरचा आभाळ हे वेगवेगळं दिसतं ना, कोकणात असं खाली आभाळ दिसतं, खूप भारी वाटलं मला. आम्ही फिरणार पण आहोत कोकण आता स्पर्धा झाल्यानंतर.
नक्कीच नक्कीच. अगदी अगदी. तर आमचं एक ब्रीदवाक्यच आहे की येवा कोकण आपलोच असा, अतिथी देवो भव. सो तुमचं स्वागत आहे कोकणामध्ये आणि नक्कीच तुम्हाला Malvanilife परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
खूप छान आहे कोकण. Thank you.
माझं नाव सुरेश छत्रे. मी जयसिंगपूरहून आलो आहे आणि गेली 10 वर्ष झाले मी रांगोळीचं काम करतो आहे आणि रांगोळी कॉम्पिटिशन हे गेली एक 5 ते 7 वर्ष झालं काम करतो आहे. यूथ फोरम Devgad येथे 2 वर्ष झालं काम तर रांगोळी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला.
नमस्कार, माझं नाव भूमेश आहे, भूमेश दामोदर नाईक. मी गोव्यातून आलो आहे. यावर्षी माझा दुसऱ्यांदा इकडे भाग घ्यायचा भाग घेतला आहे. लास्ट इयरला मला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालं होतं.
अच्छा.
आणखी रांगोळीमध्ये मला आता एक 20 वर्ष झाली रांगोळीचा एक्सपिरियन्स आहे.
अच्छा. हो.
असंच यांचं कॉम्पिटिशन Devgad मध्ये चांगलं होते, नियोजन पण चांगलं झालं आहे आणि खूप प्रतिसाद पण भेटलं.
नक्कीच. ओके.
तर मित्रांनो, सलग तिसऱ्या वर्षी आपण हा रांगोळी स्पर्धेचा व्हिडिओ बनवत आहोत. 25 तारखेला सकाळपासून ही स्पर्धा चालू झाली आणि आज दिनांक 26, 27 आणि 28 हे 3 दिवस ही रांगोळी स्पर्धा म्हणजे ह्या रांगोळ्या प्रदर्शनासाठी तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. जसं मी मगाशी सांगितलं की मग जोशी हायस्कूल Devgad या ठिकाणी हे प्रदर्शन आहे. तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला भेट द्या. साधारण सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन तुमच्यासाठी खुलं आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.